Hingoli जिल्ह्यातील लाल बहादूर शास्त्री विद्यालय वसमत येथील विद्यार्थी राष्ट्रीय मिलिटरी स्कूल परीक्षेसाठी रवाना. राष्ट्रीय सैनिकी शाळा या इंग्रजी माध्यमाच्या निवासी सार्वजनिक शाळा आहेत, ज्या संरक्षण मंत्रालयातर्फे इयत्ता सहावी ते बारावी पर्यंतच्या संरक्षण कर्मचाऱ्यांना आणि नागरिकांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठी चालवल्या जातात. या शाळा Indian Public Schools Conference I P S सीच्या संस्थापक सदस्य आहेत. एकोणीसशे पंचवीस साली स्थापन झालेल्या या शाळा भारतातील सर्वात जुन्या सार्वजनिक शाळांपैकी एक आहेत. हिमाचल प्रदेशातील सिमला हिल्समधील चैल यू, राजस्थानमधील अजमेर आणि ढोलपूर, कर्नाटकामधील बेळगाव आणि बेंगळुरू इथं पाच राष्ट्रीय सैनिकी शाळा आर एम एस आहेत. एकात्मिक मुख्यालय, संरक्षण मंत्रालय, लष्कर यांच्या अंतर्गत घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षेद्वारे सीईटी सहावी आणि नववीच्या वर्गात कॅडेट्सना प्रवेश दिला जातो आणि या शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळावा यासाठी शाळेतील सर्व विद्यार्थी परीक्षेसाठी रवाना झालेत. या परीक्षार्थी विद्यार्थ्यांच्या सोबत शाळेचे अध्यक्ष संदीप चव्हाण सर, प्राचार्य प्रमोद डोंबे सर, गोविंद गडगिळे, संतोष राऊत, शाहरुख पठाण सर, संभाजी देशपांडे सर, क्षमा गारुडकर मॅडम, जवळपास आपल्या शाळेचे पस्तीस विद्यार्थी ही परीक्षा देणार आहेत. असं बोलताना शाळेचे अध्यक्ष संदीप चव्हाण सर बोलताना म्हणाले,
सात बारा दोन हजार चोवीस आज रोजी आज रोजी लाल बहादूर शास्त्री विद्यालयातील तब्बल अ, जवळपास पस्तीस मुलं आर एम एस या परीक्षेसाठी जाणार आहेत. आर एम एस ही आर एम एस म्हणजे राष्ट्रीय मिलिटरी स्कूल, ज्याच्या की भारतात फक्त पाच शाळा आहेत. त्या परीक्षेच्या एंट्रन्स एक्झामसाठी लाल बहादूर शास्त्रीच्या शाळेच्या मुलांनी एंट्रन्सचा एक्झाम चा फॉर्म भरलेला आहे आणि ती एक्झाम उद्या आठ अ, रोजी आठ दिनांक रोजी पुणे येथे होणार आहे. अ, वेगवेगळी चार सेंटर आलेले आहेत. चार सेंटरवर अ, मुलं परीक्षा देतील आणि त्यानुसार जो काही परीक्षेचा निकाल असेल, पुढची घोडदौड मुलांची त्या पद्धतीने राहील.
कितवीपासून विद्यार्थी आहे?
हा या परीक्षेसाठी, आर एम एस परीक्षेसाठी वर्ग पाचवीचे मुलं पात्र असतात. अ, हे जे सदरील मुलं आहेत, सर्व पाचवीचे पस्तीस मुलं आम्ही या परीक्षेसाठी बसलेलो आहोत.
आज अ, संध्याकाळी राष्ट्रीय मिलिटरी स्कूल्स या अ, आंतर अ, राज्य स्टेट लेवलच्या अ, परीक्षेसाठी एल बी ए शाळेच्या वतीनं अ, सर्व आज हे पस्तीस मुलं जात आहेत. तर या सर्व मुलांना वैयक्तिक माझ्याकडनं आणि अ, सर्व अ, शाळेच्या वतीनं मी यांना शुभेच्छा देतो. आणि आर एम एस हे एक्झाम ही जेवढे मुलं जा जात आहेत त्या सर्व मुलांनी ही क्वालिफाईड व्हावी ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. एल बी ए शाळेच्या वतीनं अ, या परीक्षेसाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं आणि एक ड्रायव्हर्स त्यांनी स्लीपर कोच ड्रायव्हरच्या घेऊन मुलांना रात्रभर प्रवास चांगला भाव होण्यासाठी अतिशय त्यांचे चा संदीप चव्हाण सर आणि सर्व त्यांचे सहकारी शिक्षक, टीचर्स हे चांगल्या रीतीचं नियोजन करून मुलांना सुखरूपरित्या घेऊन जातील आणि सुखरूप इथं वसमतला आणतील, एवढी मी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि मुलांना या परीक्षेसाठी शुभेच्छा देतो.
नमस्ते. एल बी एस लाल बहादूर शास्त्री अ, विद- ही वसमतची जी स्कूल आहे ती आज एक्झाम देत आहे, एक्झामसाठी जी नेत आहे, तर ती अ, खरंच हा उपक्रम जे आहे ते एकदम खूप छान राबवत आहे आणि अ, सर्व आम्ही पॅरेंट्स तर्फे आम्ही सरांचे आभार मानतोय, कारण की आपल्या ह्या अ, इ- आप- आपल्या ह्या वसमतच्या छोट्या ठिकाणावरून एवढे छान उपक्रम राबवून सगळ्यांची आज आत आम्ही पाहतोय ना, तर इतकी छान व्यवस्था सर्व काही आम्हाला एक वन पर्सेंटही आम्हाला काही अ, चिंता वाटत नाही की आमची मुलं खरंच कशी करतील किंवा काय होईल. पण जेव्हा अभ्यासापासून ते त्यांचे एक्झाम नेईपर्यंत तिथं सर्व व्यवस्थापन, सर्व स्टाफ आणि इव्हन अजून प्लस छान अ, आज अजून एक पॉईंट छान वाटला की त्यांचं सर्टिफिकेट किंवा हॉल तिकीट जे आहेत किंवा मॅमकडे पण आहे, त्यांच्याकडे पण आहे, सर्व काही. सरांचे सरांचे खूप खूप धन्यवाद.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, Hingoli, N T V news Marathi.